मला वाटते त्या शेतकऱ्याला चार दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. सरळ सांगतो.
शिवसेना शिंदे गटाचे हिंगोलीचे आमदार संतोष बांगर नेहमी आपल्या आक्रमक शैलीमुळे ओळखले जातात. सरकारी अधिकाऱ्यांना फोनवरून दमदाटी करणं तसंच शिवराळ भाषा वापरून त्यांना सज्जड दम देणं असे बांगर यांचे अनेक व्हिडिओ आजवर सोशल मीडियावर व्हायरल झालेत. या व्हिडिओवरून अनेकांनी त्यांच्यावर टीका देखील केली आहे. अशातच संतोष बांगर यांचा पुन्हा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओत संतोष बांगर चक्क कृषी अधीक्षकांना धमकी देताना दिसून येत आहेत. शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे दिले नाहीत तर माझ्या इतका वाईट माणूस कुणीच नाही असा सज्जड दम बांगर यांनी कृषी अधीक्षकांना दिलाय. अवकाळी पाऊस तसंच दुष्काळामुळे हिंगोलीत शेतपिकांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे पीक विम्याचे पैसे मिळावे यासाठी शेतकरी कृषी कार्यालयाचे उंबरठे झिजवतायत. अशातच पीक विम्याचे पैसे मिळावे यासाठी हिंगोलीतल्या काही शेतकऱ्यांनी संतोष बांगर यांच्याकडे तक्रार केली होती. यावरून संतोष बांगर यांनी थेट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कृषी विभागाच्या कार्यालयात धडक दिली. चार दिवसात शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे खात्यावर जमा करा, अन्यथा माझ्या एवढा वाईट कोणी नाही असा सज्जड दमच आमदार बांगर यांनी या अधिकाऱ्याला दिला. इतकंच नाही तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आले नाही तर कृषी कार्यालयात शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करू असा इशारा देखील आमदार बांगर यांनी दिला आहे.
ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण तर लोकांकडे पंचवीस टक्के ऍडव्हान्स द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खालीच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर त्याचं जिल्हा विकास.
ते बाकीचं तर सोडून द्या. दिल्लीला मिटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो.
माईक आहे का? छोटं माईक
त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मिटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का?
मला बिना माईकचं घ्यावं लागणार.
तुझ्याकडे माईक आहे का?
सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे.
कॉलर माईक नाही, कॉलर माईक नाही.
पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला चार दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. सरळ सांगतो तुम्हाला. सांगतो की वारंवार या ठिकाणचे कृषी जिल्हा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, या लोकांना वारंवार बोलून सुद्धा तुम्हाला सांगतो की यांच्या डोळ्यावरची झापडी उघडत नाही. सर्व शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम मला वाटते की इथलच्या ह्या कृषी जिल्हा अध्यक्षाने केलेलं आहे. याला वारंवार सांगूनही कलेक्टरला बोलल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितले की यांनी चुकीचा अहवाल दिलाय, त्याच्यामुळे शेतकरी आज तुम्हाला सांगतो की वंचित आहे.
चुकीची फील्ड केली. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख शेतकरी आहेत. त्या दोन लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. चार दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो, हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.